Bhadgaon बस स्थानकात बसमध्ये चढताना खिशातून 54 हजार रुपये लांबवल्याची घटना उघडकीस आली असल्याची माहिती आज दिनांक 21 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. अडावद येथील संजय मधुकर पाटील हे Bhadgaon येथे लग्न कार्यात आले होते. भडगावहून गावाकडे परतत असताना सोबत 54 हजार रुपये त्यांच्या खिशात घेऊन अडावद येथे जाण्यासाठी Bhadgaon बस स्थानकाजवळ आले. बस स्थानकात उभी असलेली बस क्रमांक MH 20 BL 2406 या क्रमांकाची बस ही चाळीसगाव ते चोपडा अशी असल्याने ते तिच्यात बसण्याकरिता पुढे गेले असता त्यांना पाठीमागून धक्का लागल्याने त्यांनी खिसा पाहिला असता त्यातील पैसे चोरल्याचे त्यांना लक्षात आले. त्यांनी संपूर्ण बस तपासली असता पैसे मिळून न आल्याने त्यांनी Bhadgaon police station येथे पोहोचत अज्ञात चोरटे विरुद्ध गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्याचा तपास Bhadgaon police स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय जाधव हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.